लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाशिवरात्र निमित्तानं त्र्यंबकेश्वर मंदिर उद्या शुक्रवारी आठ मार्च रोजी पहाटे चार वाजेपासून तर शनिवारी नऊ मार्च रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत सलग एक्केचाळीस तास भाविकांना दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदा दोन लाख भाविक अधिक येण्याचा अंदाज वर्तवला जातोय. गेल्या वर्षी चार लाख भाविक आलेले होते. रांगेतून दर्शनासाठी चार ते पाच तासाचा कालावधी लागू शकतो. दोनशे रुपयात पेड दर्शन असून गर्दीमुळे त्या ठिकाणी देखील दर्शनासाठी दोन तासांवर वेळ लागू शकतो अशी माहिती मंदिर विश्वस्तांनी दिलेली आहे. नुकत्याच बांधण्यात आलेल्या दर्शन मंडपातून आणि त्याच्या दोनही विंग्समधून दर्शनाचे नियोजन करण्यात आलेले आहे. विशेष महापूजा रात्री अकरा ते पहाटे अडीच वाजेपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी दिलेली आहे. शुक्रवारी दुपारी तीन वाजेला त्र्यंबक राजाची पालखी पारंपरिक मार्गानुसार निघेल. देवस्थान ट्रस्टतर्फे गुरुवारी म्हणजेच आज संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत प्रसिद्ध गायक प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायन यांची मैफिल आयोजित केलेली आहे. शनिवारी उद्या सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत ओम नटराज अकॅडमीतर्फे कथ्थक नृत्याचे सादरीकरण होईल. मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार, उत्तर आणि पूर्व महाद्वारावर फुलांची आकर्षक अशी सजावट केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.